लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गोरक्षणासाठी अविष्कार भुसे पोलिसांच्या व गोरक्षकांच्या मदतीने ॲक्शन मोडवर. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात गोवंशाची तस्करी होत असताना ती रोखली, नऊ गोवंशांचे प्राण वाचवले. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात सातत्याने होणारी गोवंशाची तस्करी बनला मोठा चर्चेचा विषय. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. nashik जिल्ह्यातील मालेगाव येथील माजी पालकमंत्री दादाजी भुसे यांचे पुत्र अविष्कार भुसे यांचे गोरक्षणाबाबत हल्ला प्रकरण ताजे असतानाच दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सकाळी पुन्हा अविष्कार भुसे यांनी डीवायएसपी सूरज कुमार गुंजाळ व गोरक्षकांच्या मदतीने मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात मागच्या गेटने गोवंशाची तस्करी होत असताना ती रोखली आणि जवळपास नऊ गोवंशाचे प्राण वाचवले. घटनास्थळावरून गोवंशाची तस्करी करणारे मात्र पळून गेले. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवरच सुंदर असा गोमातेचा पुतळा उभारला असूनही मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातच सातत्याने गोवंशाची होणारी तस्करी हा मोठा चर्चेचा विषय बनला असून मागे देखील शंभर गोवंश कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून ताब्यात घेण्यात आले होते. तेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभारावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा आहे. अविष्कार भुसे यांच्या कालच्या गाडीच्या अपघात प्रकरणी दोन संशयित गोवंश तस्करांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान दोन दिवसाच्या अविष्कार भुसे यांच्या गोरक्षणाच्या भूमिकेचे संपूर्ण शहरातून खास करून युवकांकडून मोठे कौतुक केले जात आहे.
याच्याने मालिक मागतोय पण यांनी हेच केलं बाबा. एकशे दहा वीस जनावर असं वादावाद, पोलीस असं करतात, पोलीस असं करतात.
काय केलं होतं मॅडम त्यांनी? वादावाद म्हणजे मॅडम, वादावाद करून जर कधी, शांत बैस रे तू, वादावाद करून जर कधी शंभर जनावरं निघतात, जर तो वाद गेला नसता तर आतापर्यंत हजारो जनावरं गेली आहेत मॅडम.
एकशे वीस एकशे वीस जनावर नाही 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 त्यावेळी नाही, नाही ते आम्ही जमा केली जागा यांनी नाही त्यावेळी
ते आमच्या सत्तेत राहू द्या नाही तर दुसऱ्याच्या सत्तेत राहू द्या, विषय त्याचा नाहीये. विषय या गोष्टी जात आहेत ना, या गोष्टीचा आहे. मार्केट कमिटीची सत्ता आज दुसऱ्यांची आहे, उद्या तिसऱ्याची येईल. आम्हाला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही. जे पण प्रशासक असेल किंवा जे ज्यांची बॉडी असेल त्यांच्यावरही ते ही कारवाई झाली पाहिजे, या मताचा मी आहे.
नाही, पोलिसांचं तुम्हाला शंभर टक्के सहकार्य, फक्त एवढं सांगणं जर एखादी गोष्ट वाद नाही, वाद नाही.
त्याला वाद नका म्हणू सर. वाद करून जर कधी शंभर शंभर जनावरं भेटत असेल ना तर आम्हाला या विषयात वादच करावा लागतो.
ह्यांनी ऐका ना दादा, ऐका, ह्यांनी जसं आम्हाला सांगितलं ना, नाही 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 ह्यांनी जसं सांगितलं आम्हाला साहेब हे अनलिगल आहेत, कारवाई करणार. पण आम्हाला जी गोष्ट माहितीच नाही किंवा समजलीच नाही त्या विषयावर डायरेक्ट जर हा म्हणत असेल पोलिसच हे करतात म्हणजे डायरेक्ट पोलिसांचे आरोप लावणे ही चुकीची गोष्ट आहे.
आपण प्रेमात समजावून सांगा, त्यांनी त्यांनी त्या पद्धतीने ऐकलं तर चांगली गोष्ट आहे, नाही ऐकलं तर वरिष्ठ अधिकारी ते नाही तर बाकीचे मग आम्ही करू.
आमचं एवढंच म्हणणं आहे सर. जर पोलिसांनी कार्य तुम्हाला सहकार्य केलं नाही,
तुम्ही ग्राउंड लेवलला तुम्ही जास्त काय कोणाशी वाईटपणा घेऊन जास्त बोलायचं नाही, जे आहे ते आम्हाला सांगायचं, आम्ही करणार तिथं.
पोलीस जर तुम्हाला सहकार्य करत नसेल तर आम्ही चुकलोय, तुम्ही आमच्या वरिष्ठांकडे तक्रार करा. पण तुम्ही जर दाखवून दिलं तरी पण पोलीस कारवाई करत नसेल तरी गोष्ट वेगळी आहे. आम्ही सहकार्य करतो नाही असं नाही. तू फोन केला सकाळी, मी लगेच फोन तुला कॉल बॅक केला. एवढं आम्हाला सहकार्य, आपल्याला सगळ्यांना हा विषय मार्गी लावायचा आहे.
सर माझं माझं आज विनंती राहील, आज या विषयातनं कशा पद्धतीचा निकाल दिसतो हा आम्हाला तुमच्या सर्वांकडनं अपेक्षित आहे. आमची फक्त एवढीच विनंती आहे की काहीतरी आपल्याला सर्वांना मिळून ह्या विषयात शिस्त लावायची आहे, काहीतरी निर्णय मार्गी लावायचा आहे, तर तुम्ही या विषयाला तुमच्या पद्धतीने हँडल करा. आमच्याकडनं आम्हाला जेवढं शक्य आहे आम्ही तुम्हाला तेवढं सूचना तसं सांगू, सर असं होतंय तसं होतंय, तेवढं तुम्ही फक्त आमच्याला सहकार्य करा, बाकीचं मग आपण सर्व गोष्टी याच्यातनं मार्गी लावू.
आमचं शंभर टक्के सहकार्य, शंभर टक्के
बस एवढं.
आमचं शंभर टक्के सहकार्य राहणार. फक्त तुम्ही सांगा साहेब हे अनलिगली आहे, आम्ही येणार कारवाई करणार.
येस येस.
फक्त वादा म्हणजे जे वाद व्हायला नको ते आम्हाला टाळता येईल ते गोष्टी झाल्या पाहिजे. कारण तुम्ही जाणार ते एखादा वाद घालणार, आम्हाला सांगा, आम्ही लगेच येणार. आणि आमचे दोन लोक कंटिन्यू ते आम्ही त्यांना पण आता सांगतो काय करायचं, यांच्याशी चर्चा करतो. विदाऊट पास एकही गाडी बाहेर गेली नाही पाहिजे जिथं राहणार आहे.
बरं सर, मग आता आता हे झालं, आता माझं काय म्हणणं आहे, कोणाकोणाच्या याला मार्किंग आहे ही पहिली गोष्ट, कोणाकोणाकडे लिगल व्यापारी.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.